वाळवा तालुक्यातील होतकरू अभियंता कंत्राटदार तरुण हर्षल पाटील याची आत्महत्या. वाळवा तालुक्यातील युवक होतकरू अभियंता व जलजीवन मिशन अंतर्गत काम करणारे कंत्राटदार हर्षल पाटील यांनी शासनाच्या उदासीनतेला आणि प्रलंबित बिले न मिळाल्यामुळे आत्महत्या केल्याची अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. राज्य शासनानं दिलेली खोटी आश्वासने, वेळेवर न मिळणारे पेमेंट्स आणि प्रशासनातील भ्रष्टाचार यामुळं काम करणाऱ्या तरुण कंत्राटदारावर प्रचंड मानसिक व आर्थिक ताण निर्माण होत आहे. हर्षल पाटील यांची ही आत्महत्या केवळ एका व्यक्तीची शोकांतिका नसून संपूर्ण व्यवस्थेवर केलेला धोकादायक सवाल आहे. आज राज्यातील शेकडो कंत्राटदार शासनाकडून बिले मिळावीत म्हणून मंत्रालयाच्या उंबरठ्यावर याचना करत आहेत. जलजीवन मिशन सारखी महत्वाकांक्षी योजनेमध्ये काम करूनही त्यांच्या हक्काचं पैसे महिनोन महिने प्रलंबित ठेवलं जात आहे. ही एक खात्याची नव्हे तर सर्वच खात्यांची स्थिती आहे. एका कंत्राटदारावर केवळ त्याचं घर नव्हे तर अनेक कामगारांची कुटुंब अवलंबून असतात. याचं भान सरकारनं ठेवलं पाहिजे, अन्यथा शेतकऱ्यांप्रमाणेच कंत्राटदार आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतील आणि त्याला जबाबदार केवळ शासन असेल, असं विविध सामाजिक संघटनातील कार्यकर्त्यांचे मत आहे.